Joshi उर्फ PuneriKaku आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा आपल्याला म्हणजे मला वेळ मिळेल तेव्हा. आता सकाळचे कितीतरी साडेदहा वगैरे इथे वाजले आहेत. सकाळचे किती वाजलेत योगेश? पण या फोनमध्ये नाही दिलेलं.
पावणे अकरा.
बापरे, सकाळचे पावणे अकरा झाले तिथे. म्हणजे तुमच्या इकडे तर सव्वा अकरा झालेत. मी बोलतेय सध्या कॅलिफोर्नियामधनं, त्यामुळे तुम्हाला मी अशी. अरे तुम्ही अजून जागे आहात काय? कमाल आहे तुमची. काय मुली आहेत का बायका आहेत का काय आहात तुम्ही? झोपत नाही तुम्ही? देविका हॅलो, कविता बंग हॅलो, स्मित वर्षा हवल हाय. अरे आज मी अकरा तास झोपली, इमॅजिन. उठवतच नव्हतं मला. अरे अरे तू अजून जागी आहे? सगळे लोक अकरा साडे अकरा झोपता कधी तुम्ही? मी मस्त आहे, पण परवा जे आम्ही दोन दिवस शनिवार रविवार फिरायला गेलो आणि काल रात म्हणजे रविवारी रात्री मला झोप नाही लागली जास्त, चार एक तासच झोप लागली. तर काल मी जी झोपले ना, तर मला माझं वॉच दाखवत आहे की मी अकरा तास झोपली आहे. मी तुम्हाला खूप मिस करते. हा हा, पण मी रोज लाईव्ह येते हल्ली. तर मी अकरा तास आज झोपले, कदाचित बॉडीला गरज असेल. हो, बॉडीला झोपेची गरज असेल, त्यामुळे मी खूप झोप काढली. उठलेच नाही, त्यामुळे उठले असते तर मी लगेच येते. मी काही करत नाही, एक कप चहा पिते फक्त, छोटासा कप, छोटुकला कप. पण आज माझी झोप. अगं सपना तू पण जागी आहेस, कमाल आहे यार. देविका म्हणते yes me too miss you मावशी. मग आज टॉपिक तुम्ही सांगा बरं काय बोलायचंय. मला तुम्ही सांगितलं तर अजून मजा येते. योगेश मला घोटभर चहा देतो, माझी झोपच नाही जाते. आहे अजून?
आधी बनवावं लागेल.
हां, बनवावं लागेल. ओके. उशिरा आलेस म्हणजे अकरा तास झोपली आहे मी. उठले की लगेच येते, मला माहिती आहे ना तिकडे रात्र आहे, म्हणून मी उठले की लगेच येते, पण मला उठायलाच वेळ झाला. खूप झोप येते अजूनही. बापरे. गुगलची मज्जा. अरे गुगलची मज्जा ना, मी विचार केला काय सांगायचं. गुगलची मज्जा सांगू शकते, पण त्यापेक्षा तुम्ही बघा डोळ्यांनी. स्वाती विचारते सपना तू आज जागी कशी? गुगलची मज्जा म्हणजे असं आहे की गुगलमध्ये ना तुम्ही माउंटन व्ह्यू ऑफिसला जाऊ शकता. आज आपण लग्नाविषयी बोलूयात. फार डायव्हर्स होतात. ओके ओके ओके, बरं. गुगलची मज्जा दोन मिनिटात सांगते, कारण मी आता व्हिडिओ बनवायचं ठरवलंय. गुगलवर मी छोटे छोटे अ हां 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 तिने गिफ्ट पण पाठ दिलंय मला काय काय.
गिफ्ट दाखवायचं का? गिफ्ट दाखवायचं.
वाव,
वेळ नको ना घालवू असं.
हं. तिने मला एक स्कार्फ दिलाय. ओके गुगल, ओके लग्न या विषयावर बोलूया, डिवोर्स का होतात? ओके बोलूया. बापरे, माझी काही तयारी नसते पण मी बोलेन. पण आधी थोडीशी सपनासाठी गुगलची मज्जा सांगते. गुगलची ना मी व्हिडिओ करायचं ठरवलं आहे, कारण मी जवळजवळ पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस मिनिटाचं रेकॉर्डिंग केलं आहे, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर देऊन तुम्हाला सांगायची गरज आहे. पण तरी मी सपनासाठी आधी सांगते की गुगलचं ऑफिस खूप मोठं पसरलेलं आहे आणि अशा भरपूर बिल्डिंग्ज आहेत. सपना आपल्यासारख्या मैत्रिणींमुळे बिघडली आहे. हो बरोबर आहे, बरोबर आहे. सिरियसली सपना बिघडली. प्रज्ञाने केले लाईव्ह आणि सपना बिघडली. ते हरीच्या नैवेद्या केली जिलबी बिघडली. प्रज्ञाने केले लाईव्ह आणि सपना बिघडली. रात्री रात्री अकरा बारा झोप येत नाही, आमची सपना बिघडली.
अरे तू का बिघडतेस?
<laughs> कविता, सगळ्या कशा आहात मैत्रिणींनो, असं कविता बंग विचारतीये.
गाणं
स्वाती गोसावी हसतीये. ओके, सो आता पटकन गुगलचं सांगते तुम्हाला की गुगलमध्ये छोटी छोटी म्हणजे खूप ऑफिसेस आहेत, अशी उंच उंच नाही आहेत पण तीन चार मजली असू शकतात आणि खूप मोठा कॅम्पस आहे. त्यामुळे तुम्ही गाड्या बाहेर, सगळ्यांना सगळेजण गाडीनीच येतात, त्यामुळे गाड्या बाहेर पार्क करायला प्रत्येक बिल्डिंगच्या समोर जागा असते. गुगलमध्ये भरपूर कॅफेटेरियाज आहेत, कारण हे बघा ऑफिसमध्ये काम करायची जागा जवळजवळ आपल्या भारतासारखीच आहे. क्युबिकल्स आहेत आणि तिथे माणसं असतात आणि तिथलं मला रेकॉर्डिंग करायची परवानगी नाही आहे आणि मला ते बरोबर परवानगी नाही म्हणजे अलाउड नाही, तर अलाउड असतं तरी मी केलं नसतं. कारण <laughs> सपना म्हणते छान मस्त गाणं आणि स्वाती म्हणते आम्ही मजेत आहोत कविता. ओके, सो तिथे ना रेकॉर्डिंग काय करणार ना, त्यांचं ती ऑफिसची जागा आहे आणि त्यांच्या परवानगीशिवाय तिकडचं रेकॉर्डिंग करून मी कसं काय तुम्हाला दाखवणार. हॅलो ऋतू. त्यामुळे मी ते नाही केलेलं. मी तिथली गंमत गंमत सांगते. गुगलमध्ये ना अशा पिवळ्या लाल वेगवेगळ्या रंगाच्या सायकल्स आहेत, मी तुम्हाला दाखवीन त्या. तर त्या घेऊन लोक इकडे तिकडे हिंडू शकतात. नंतर खूप कॅफेटेरियाज आहेत की जे फुकट आहेत आणि तिथे जगभरातलं खायला मिळतं. म्हणजे मी बघितलं चा जॅपनीज आहे, मालवणी मिळालं एक दिवस, म इंडियन होतं एका रेस्टॉरंटमध्ये, तर तिथे मालवणी होतं. नंतर तिथे स्वीट्स आहेत, जॅपनीज जेवण आहे, इंडियन जेवण होतंच होतं दोन तीन ठिकाणी. नंतर मेडिटेरियन जेवण होतं. म्हणजे लोकांची रेलचेल आहे. आणि गंमत म्हणजे हो हो बेसिकली फुकट असतं एम्प्लॉईजना आणि एम्प्लॉईजना अलाउड असतं असं पास घेऊन कोणाला घेऊन यायला. तर मी गेले तो शुक्रवार होता, राईट, त्यामुळे बऱ्याच मुलांचे आई वडील आपल्या मुलाचं ऑफिस बघायला किंवा नातेवाईक असतील काय माहीत नाही, ते बायको किंवा मूल, एखादं मूल असे आलेले होते गुगलमध्ये. आणि ऑफकोर्स ते वर्किंग प्ले स्पेसमध्ये जाऊ शकतात. मला वाटतं तिकडे कुत्रं न्यायला किंवा लहान मुलं न्यायला पण अलाउड असतं.
हे सगळं गंमत असते गुगलमध्ये. काही कोणी कोणाला बोलत नाही, पण कामाचं प्रेशर खूप असल्यामुळे तुम्ही असं रोज रोज कोणाला घेऊनच जाऊ शकत नाही, कारण इतकं काम असणार आहे. जगभरातनं सगळे सगळे चांगले ब्रेन्स गुगलमध्ये काम करतात. त्यामुळे काय आहे की वर्कलोड खूप असतं आणि जगभराचं काम असणार ना त्यांच्याकडे, त्यामुळे वेळ नसतो एवढा. पण डेफिनेटली आईवडील भारतातनं येतात. खूप भारतीय लोक, मुलं म्हणजे होती आपली मुलं मुली. ऑफकोर्स त्यात मुलींची संख्या कमी होती, मुलं जास्त होती, नो वाद. त्यामुळे मा आपली जी चॅनलची मैत्रीण आहे ती तिथे काम करते आणि ती मला एकदा सांगत होती की एका मीटिंगला चार पाच पुरुष होते आणि मी एकटीच बाई होते. तर मला असं वाटतं की बायकांनी म्हणजे असं करिअर या लेवलपर्यंत पोचलं पोचत नाहीत. तर ते खरं आहे, बायका संसारात रमतात आणि मग त्या अशा वरच्या लेवलपर्यंत पोचत नाहीत. पण मला वाटतं तरुण मुलींनी करिअरची आस नक्की धरावी. आणि सी, सगळ्यांना काय असं इम्बॅलन्स लाईफ झेपेलच असं नाही, प्रत्येकाची स्टाईल असते. एखाद्या मुलीला वाटेल की नाही, मला लग्न विग्न काही नको, मी करिअर्स करेन, fine, that is her choice. पण नव्वद टक्के ॲव्हरेज मुलींना असं वाटतं की संसार पण करावा. पण मला वाटतं संसार करतानाही त्यांनी स्वप्न मोठी बघावीत, कारण स्वप्न मोठी नाही बघितली तर तुम्ही तेवढं मोठं नाही होऊ शकत. स्वप्नाला जेव्हा डेट असते ना, किंवा स्वप्नाला एक चित्र असतं, when you paint a picture of your dream. जसं स्वाती आणि मला अजून वाटतंय की आपण ना मोठ्या युनिव्हर्सिटीत जायला पाहिजे आणि तिकडे शिकायला पाहिजे, पण ते आमचं मिस झालं. मला तर जी आर ई टोफेलची एवढी भीती वाटायची ना की मला वाटायचं मी हे क्लिअरच करणार नाही. सो माझ्या कानातनं जे हळूहळू आवाज येत होते आतनं, ते मी जर बंद केले असते आणि मला दुर्दम्य इच्छा झाली असती की नाही मला तिकडे जायचंच आहे, तर मी जी आर ई टोफेल पण दिलीच असती. पण मे बी त्या काळात एवढं लक्षात नाही आलं. आमचा काळ खूप जुना आहे, राईट? मी एटी थ्रीमध्ये बारावी झाले, म्हणजे एटी सिक्समध्ये ग्रॅज्युएशन बी एस सी केलं. त्या काळामध्ये एवढी झेप घ्यायची हिंमत नाही आली. तेव्हा ना फक्त इंजिनियर, तेव्हा ना डॉक्टर पण नाही जायचे, त्या काळात फक्त इंजिनियर्सच जायचे अमेरिकेत. त्यामुळे असं वाटलं आपण इंजिनियर नाही तर कसं जायचं. पण मला असं लक्षात आलं नंतरच्या काळामध्ये कुठल्याही डिग्रीसाठी तुम्ही अमेरिकेला जाऊ शकत होता. आता कठीण झालं, पण तेव्हा सोपं होतं जरा आमच्या वेळेला ग्रॅज्युएशन. तर मोठी स्वप्न, जितकी मी ऑफिसमध्ये मोठी स्वप्न बघितली ना तेवढी मी मोठी होत गेले. पण जि जिथे स्वप्न नाही बघितली तिथे मोठी नाही झाले. त्यामुळे स्वप्न बघणं अत्यंत आवश्यक आहे मुलींना. तुम्ही तरुण असाल. आपली मॅडी मॅडी पण एका चांगल्या सॉफ्टवेअर कंपनीत काम करते. तर कधी कधी मुली मला फोन करतात आणि विचारतात मी नोकरी सोडू का, माझ्याच्याने स्वयंपाक होत नाही. म्हटलं वेडी आहेस का, दोन दिवस झोमॅटोवरनं ऑर्डर कर, चार दिवस कर, महिनाभर कर, मग तुझ्या डोक्यात काहीतरी आयडिया येईल. पण शिवायला बनवता येत नाही म्हणून स्वप्न नको करू, हे नको करू, नोकरी नको सोडू. जेव्हा काहीतरी सपोर्ट सिस्टीम तयार कर काहीतरी. आता मी बघितलं ना, माझ्या सुनेला इथे स्वयंपाक नाही करता येत, राईट? स्वयंपाकाला तिला काही वेळ खरंच नसतो किंवा ती डाएट करते. तर ती काय काय खाते, तर बऱ्यापैकी ती असं ओट्स खाते, चिया सीड खाते, फ्रोझन ग्रीक योगर्ट खाते, मलबेरीज, स्ट्रॉबेरीज खाते, उकडलेली अंडी खाते, असलं खाते. मी केलेलं थोडं थोडं नावापुरतं खाते, माझाही मान ठेवते. पण ती ते तिला सांगितलं असेल डायटिशियननी किंवा कोणी माहीत नाही की पोळी खाल्ली की वजन वाढतं, त्यामुळे ती खात नाही. मुलगा आपलं मी आली आहे म्हणून खातो, पण नाही तर त्यांना वेळ नाही स्वयंपाक करायला, आवडत नाही स्वयंपाक करायला, तर ते एवढं भानगडीत पडत नाही. ते सगळं चिकन मॅरिनेट केलेलं आणतात, त्या याच्यात घालतात, काय बरं ते फ्रायर, एअर फ्रायरमध्ये, आणि मस्त रोस्टेड चिकन करतात आणि खातात. That's fine as long as they are eating healthy. पण ते व्हीट, ते फक्त ते मिल्कशेक वगैरे पितात, that is not good. So माझं काय म्हणणं आहे, करिअर करायचं आणि काही सपोर्ट नसेल तर तुम्ही युक्त्या करू शकता, पण करिअर करा. आता गुगलमध्ये खूप मुलं आहेत, आपली भारतीय तर खूपच आहेत लोकं, म्हणजे कॅन्टीनमध्ये तर मला खूपच दिसली, पण चायनीज आणि तैवानी किंवा अशा त्या तिकडची जॅपनीज वगैरे ती पण दिसली. त्यातली काही जणं आपल्या आईवडिलांना घेऊन आली ती. नंतर मी एका जॅपनीज, आणि सगळं फुकटच असल्यामुळे काय कुठेही जा आणि काहीही खा. तर मी घेतलं, तिने मला आपलं, तिला वाटलं मला काही मी असं बाहेरचं खात नाही, मी सगळं खाते पण व्हेज खाते, आणि मला माहीत नव्हतं की इथलं कसं असेल, म्हणून मी आपलं, तिने मला इंडियन यालाच लिहिलं. पण एका कॅफेटेरियात मालवणी होतं तिकडे नाही गेलो, कारण ते सगळं नॉनव्हेज वगैरे होतं, ते मी खाणं शक्य नव्हतं. मग तिने एका मोठ्या मॉल मला याच्यात लिहिलं कॅफेटेरियात, तर तिकडे मी भात, वरण आणि भाजी असं घेतलं. चटणी कोथिंबिरी टाईप काहीतरी होती, लिंबू वगैरे पिळलं होतं त्यात, वेगळ्या चवीची होती. अर्थात तिथे अमेरिकन लोक जर स्वयंपाक करत असेल तर थोडी चव वेगळी होती, पण खाणेबल होती. वरण भात तर व्यवस्थित ठीक होता, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण मी जॅपनीज स्टॉलवर जाऊन तिकडून ना त्या फ्रेंच बीन्स आणल्या, त्या इतक्या टेस्टी होत्या ना, इतक्या छान होत्या. त्याला असे तीळ लावलेले होते, अतिशय हेल्दी फ्रेंच बीन्स, आणि त्याला चव खूप सुंदर होती. जॅपनीज लोक तसंही नजाकतनी जेवण बनवतात, कारण मी जपानला गेले होते तर तिकडे व्हेजिटेरियन जेवण जे जे मी खाल्लं इतकं चांगलं होतं ना. असं ते तव्यावर पॅनकेक्स बनवतात व्हेज, आणि असं ते रेस्टॉरंट असतं तिकडे जपानमध्ये की ज्याच्यामध्ये असे गरम तवे तुम्हाला देतात, म्हणजे आपल्याकडे कसं बार्बेक्यू नेशनला असतं तसं. आणि तिकडे तुम्ही असं धिरडं बनवायचं आणि त्याच्यावरती कोबी आणि अशा सगळ्या भाज्या घालायच्या आणि ते धिरडं खायचं, इतकं मस्त लागतं ना. तर माझा भाऊ ते पीठ घेऊन आला होता भारतात आणि आम्ही ते खाल्लं होतं. तर तसं म्हणजे जपानचंही व्हेजिटेरियन व्हेजिटेबल जेवण चांगलं असतं, व्हेजिटेरियन जेवण. आणि ते इथलं पण चांगलंच होतं. आणि मग तिकडे चायनीज किंवा म्हणजे कुठले तरी चाय टी होते, स्वीट मिल्क टी का काहीतरी. मिल्क टी होते म्हणजे त्याच्यात मिल्क होतं पण चहा नव्हता, काहीतरी वेगळंच होतं. ते मी प्यायला घेतलं होतं. तिथे अननस ची फळं फळं खूप होती. अननस होते, कलिंगड होते, एम्प्लॉईज घेऊ शकत होते. मग आपले मैत्रीण बहुतेक त्या त्या तिथे पहिल्यांदा, म्हणजे ती तिथे येत नाही, ती म्हटली मी त्या छोट्या कॅन्टीनमध्ये जाते रेग्युलरली. तर ती तिथे आली, लांब आली असावी माझ्यासाठी. त्यामुळे मग तिने तिथे असं घेऊ शकता तुम्ही, सुशी वगैरे घेतलं तिने. तर असं काय काय खूप रेलचेल होती खायची, म्हणजे काय तुम्ही म्हणाल ते खायचे. स्वीट स्वीट्स होते, कुकीज होते, जे जे. आणि यंग एम्प्लॉईज आहेत ना, तर ते खायला घरी पण घेऊन जाऊ शकतात. कारण काय प्रॉब्लेम आहे, ते घरी येऊन कुठे खाणार? I expected नसलं तरी घेऊन जातात, कारण यंग एम्प्लॉईज घरी जाऊन परत कुठे बनवत बसणार. तर मग आवडीचं काहीतरी घेऊन जात असतील, मला माहीत नाही घेऊन जातात का, एक्सपेक्टेड नाही असं ती म्हणली, कारण ते सातला सुरू होतं. पण आता यंग एम्प्लॉईज काय आहे ना, उशिरा येऊन उशिरा जातात, तर सातला खायच्याऐवजी ते घरी घेऊन जाऊ शकतात. तर तशी मजा खूप मस्त होतं. नंतर तिथले जे तिथे एक दुकान होतं ज्याच्यामध्ये गुगलच्या सगळ्या ब्रँडेड असं गुगल लावलेल्या गोष्टी होत्या. गुगलमध्ये जी सायकल चालवतात एम्प्लॉईज, असं येल्लो आणि लाल रंगाची, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याला, तर तशी छोटी मिनिएचर सायकल पण विकायला ठेवली होती. गुगलचे मग्ज होते. आता ते तुम्ही सगळ्या व्हिडिओत बघाल. गुगलमध्ये ऑफिसमध्ये वॉशिंग मशीन्स होती जिथे तुम्ही येऊन आपले कपडे धुवू शकता. नंतर जिम होतं, जिमच्या शेजारीच वॉशिंग मशीन होतं. म्हणजे जे बॅचलर्स असे कमी वेळ घरी जातात त्यांना सगळी कामं ऑफिसमध्ये करता येतील अशी सोय होती बेसिकली. सगळ्या ठिकाणी छान छान सोफे होते. नंतर त्यांच्या छोट्या छोट्या पॅन्ट्रीज होत्या, म्हणजे मिनी कॅफेटेरियाज होते प्रत्येक ऑफिसमध्ये, ज्याच्यामध्ये खायला खूप ठेवलं होतं. बिस्किटं, नंतर ड्रायफ्रूट्स, चॉकलेट्स, नंतर चहा, कॉफी, नंतर ते एक मिनरल वॉटर असं ते घालून ठेवतात ना, स्पार्कलिंग वॉटर म्हणतात त्याला, असं असं गाजर बीट वगैरे घालून जे अल्कलाईन वॉटर म्हणतात तसं वॉटरचे एक डब्बे. फ्रीजमध्ये काय काय खायला होतं विचारूच नका. नंतर काय काय कॉफी करून घेऊ शकत होतात. मग एका ठिकाणी तर आपलं बरिस्ता आपलं स्टारबक्स कॉफीचं दुकान असतं ना, तसं एका कॅन्टीनमध्ये स्टारबक्सचं सारखं दुकान होतं, जिथे तुम्ही जायचं आणि सांगायचं कॅपुचिनो. बाकी ठिकाणी मशीनवर मिळत होतं, तिथे एक बायका पण होत्या आणि त्या कॉफी बनवून देत होत्या. मग आम्ही तिकडे जाऊन बनवलं कॉफी, त्यांना सांगितलं कॅपुचिनो मला हवी आहे. मग तिकडे कॉस्कोतली काही बिस्किटं मिळतात, त्यांना काय बरं बिस्किटुओ का असं काहीतरी म्हणतात, बिस्कॉफ नाही काहीतरी म्हणतात, तर ते होतं. ते म्हणजे खायची रेलचेल, कशाला काही कमी नाही असं ते ऑफिस आहे. लॉन्स, इतक्या लॉन्स होत्या ना सगळीकडे, लश ग्रीन लॉन्स, बसायला बाकडी. <coughs> सो तुम्ही जाऊन फिरू शकता लंच टाईममध्ये, जाऊ इकडे तिकडे फिरू शकता असं. आणि मुख्य म्हणजे सगळं फुकट, त्यामुळे काय टेन्शनच नाही ना, असं ते ऑफिस. आता एक माझा माझ्या मुलाचा एक मित्र गुगलच्या दुसऱ्या ऑफिसमध्ये काम करतो. तर मी त्याला विचारलं, काय रे तुला जेवण मिळतं का फुकट? म्हटलं हो मला पण मिळतं, पण त्या मेन ऑफिस इतकं नाही मिळत. सो त्यांच्याकडे इकडे अशी पद्धत आहे की सगळ्यांना फुकट जेवण द्यायचं बेसिकली. त्याच्यावरनं मला आठवलं, मी जेव्हा एका ऑफिसमध्ये होते कॅनबे, तर म्हणजे कॅनबेचंच झालं कॅपजीबीने. तर मी जेव्हा दोन हजार चारमध्ये तिकडे जॉईन झाले तर ना तिकडे पण अरे फुकटच होतं जेवण, फुकट, पण एकच असायचं. तर ते मला वाटतं एक पाच सहा महिने होतं आणि मग नंतर ते बंद केलं, कारण लोकं खूप टाकायला लागली, लोकांना ते आवडेना म्हणून मग खायला लागली. पण गुगलमध्ये तसं नाही आहे, वेगवेगळे कॅफेटेरियाज वेगवेगळे, कारण जगभरातनं लोकं येतात ना, त्यामुळे प्रत्येकाच्या आवडीचं काहीतरी ठेवलेलं आहे. अर्थात चवीला म्हणाल तर ते अगदी ग्रेट असेल असं नाही, पण वाईट पण नव्हतं, डेफिनेटली नव्हतं. आणि अतिशय सुंदर स्वच्छता. हां, पिझ्झा बिझ्झा सगळं होतं तिथे, असं काही कमी नव्हतं, पिझ्झा बिझ्झा पण होते, पण आम्ही पिझ्झा नाही घेतला, आम्ही आपलं इंडियन जेवण घेतलं आणि खाल्लं त्या दिवशी तरी. ती आपली मैत्रीण मेडिटेरियन वगैरे खाऊ शकते. तुम्हाला पेड हॉट का म्हणजे काय? काय म्हणतेस तू कविता, मला कळत नाही. बिस्कॉफ बिस्किट्स का? ओके. बिस्कॉफ ती कॉस्कोमध्ये मिळतात का? बिस्कॉफची अशी लांब लांब उंच अशी. ओके, आता बघू बरं काय काय कोण कोण बोललंय. कुकिंग येणे खूप प्रॉफिट आहे का काकू? Cooking is a school skill, त्यामुळे ते आलं पाहिजे. अरे खूप कमेंट्स आल्या आहेत, थांबा जरा आता वाचते मी आधी. मजेत आहोत. मस्त गाडीपर्यंत झालं तर जेवलीस का? गुगलमध्ये जेवण चांगले असते म्हणे. हां, जेवण हो ठीक चांगलं असतं. म्हणजे जॅपनीजमध्ये काय काय असतात काकू? जॅपनीजमध्ये मी बघितलं नाही एवढं, कारण नॉनव्हेज असतं ना, मी जास्त नॉनव्हेज खात नाही. पण मी खाल्लेलं आहे जपानमध्ये, त्यामुळे. पण तिथे सगळं नॉनव्हेज पण होतं, त्यामुळे मी एवढं नाही बघितलं. पण फ्रेंच बीन्स होत्या त्या मी अशा लांब लांब होत्या, आपण कशा तोडतो तसं नाही, त्यांच्या अख्ख्या असतात, पण म्हणजे एंड कापलेले असतात, त्यामुळे तुम्ही अशी खाऊ शकता लॉलीपॉपसारखी. तर ते छान होतं. नंतर स्वाती म्हणते मला जेनेटिक इंजिनिअरिंग करायचे होते. अगं किती किती डिमांड आहे जेनेटिक इंजिनिअरिंगला. स्मिता मरटकर म्हणतीये अगदी बरोबर आहे. ओके. स्नेहांकिता मोरे म्हणते हाय काकू हाय. कविता बंग म्हणते आजकाल हल्ली कोणाला स्वयंपाक नाही येत, क्वचित कोणाला येते. हे काही कौतुक नाही आहे.
तिकडे श्रीकांत, मी तुम्हाला म्यूट करते कारण आमचा हा बायकांचा चॅनल आहे. हल्ली स्वयंपाक करता येत नाही हे सांगणे म्हणजे प्रेस्टीज सिम्बॉल बनले आहे. येस, बरोबर आहे. आणि स्वयंपाक हे स्किल आहे, त्यामुळे ते बाईला आणि पुरुषाला दोघांना यायला पाहिजे. सपना म्हणते बरोबर म्हणाली स्वाती. कविता म्हणते कुकिंग येणे खूप प्रॉफिट पण आहे. पण काकू हल्ली येस येस बरेच. कविता म्हणते बाहेरचं रोज नाही खाऊ शकत. बरोबर आहे. गुगलने छानच सोय केली आहे. येस येस मस्त ग, तू रमलीस ना? हो अगं काय, माझ्या इथे घरातच खूप वेळ जातो माहिती का. शनिवार रविवार आता अनिश नेतोच बाहेर. आणि हल्ली तो युक्ती काय करतो माहिती का, मला सांगत नाही कुठे जायचंय, कारण मग तो काय म्हणतो तू फाटे फोडते. तर मी त्याला सांगितलं होतं पी आर थर्टी नाईनला जाऊ, मग तिकडे असं करू, काही केलं नाही, आम्ही वेगळ्या बागेतच गेलो. तसंच त्यांनी दुसऱ्या दिवशी पण ते मिस्ट्री पॉईंट आणि ते ती जी नॅशनल पार्कला नेलं, मला काही सांगितलं नाही कुठे खायचे काय, काही काही सांगितलं नाही. अरुणा शिंदे हाय, नेहा वझे हॅलो, कविता बांग. अगं तुम्ही झोपताय की नाही बायांनो? तुम्हाला पेड होतं का? काय पेड? गुगल व्हिजिट फुकट. स्वाती म्हणते बिस्कॉफ बिस्किट्स तुला आवडतंय ना प्रज्ञा? हो हो. निलेश कोयंडे, निलेश आमचा हा बायकांचा चॅनल आहे, आम्ही पुरुषांना उत्तरं देत नाही. कविता बंग, पेड होते का? नाही नाही, फुकट असतं. बिग बॉस पाहता का तुम्ही? अगं बाई कुठे हिंदीत सुरू झालंय का मराठीत? एनिवे, तर हल्ली डायव्होर्स होतात खूप, त्याचं कारण काय? कारण मुली ठर लग्न ठरवतानाच ठरवत नाहीत ना की मला याच्याबरोबर आयुष्यभर राहायचंय. ही जी एक श्रद्धा असते की नाही की एकदा मी लग्न केलं की सुख आणि दुःखामध्ये आयुष्यभर राहीन, कसंही असू दे. मग जेव्हा मुली असा विचार करतात की मला याच्याबरोबर आयुष्य काढायचंय, तेव्हा त्या मुली सगळं चोखंदळपणे बघतात, प्रयत्न करतात बघायचा की हा पैसा कमवतो की नाही, नंतर हा आपल्या आपल्याला जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, इथे कमेंट्स आम्ही देऊ शकत नाही. त्याचं मेन कारण हे आहे की बायकांना कम्फर्टेबल नाही वाटत ना मग गप्पा मारायला, कारण सारखं जर पुरुषांची गप्पा मारायचं असेल तर आमच्या बायकांना गप्पा मारायला आवडणार नाही. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, तुम्ही आमचं लाईव्ह सेशन पण बघू शकता, कारण हे सोशल मीडियावर आहे, पण आम्ही उत्तरं देत नाही एवढंच, कमेंट नाही आम्ही घेत. हां, मी आता पुढच्या वेळेपासून असं बोलीन की आम्ही कमेंट्स नाही घेत.
कारण काय आहे ना, सोशल मीडिया ही काही अशी जागा नाही आहे की जिथे आपल्याला सगळेजण माहिती असतात. त्यामुळे आम्ही असं आम्ही अशी रिस्क घेत नाही. प्लस आमच्या मैत्रिणींना कम्फर्टेबल नाही वाटणार, कारण जनरली बायकांना असं आवडत नाही की म्हणजे त्यांची सायकी असते की असं की जिथे सोशल मीडियावरती अननोन पुरुष असतील तर कशाला ना गप्पा मारा. बायकांचं बायकांना माहिती असतं की बाई जी प्रश्न विचारते त्यावरून तिला माहिती असतं दुसऱ्या बाईला की ही कशी आहे. पुरुषांचा आम्हाला काय अनुभव नाही, त्यामुळे आम्ही गप्पा मारत नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. व्हिडिओ बघायला काही नाही, कारण तेवीस टक्के पुरुष माझे व्हिडिओ बघतात असं मला डेटा दाखवतो. आधी पन्नास टक्के बघायचे, आता कमी कमी होत तेवीस टक्के तरी बघतायत मेल्स, आणि बाकीच्या सगळ्या स्त्रिया आहेत. तर पुरुष बघतात व्हिडिओज, नो प्रॉब्लेम, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण कमेंट्स आम्ही नक्की नाही घेणार. ओके, सो डिव्होर्स व्हायचं मेन कारण हे आहे की पहिलं म्हणजे सेल्फ अवेअरनेस नाही आहे. पुरुषाला आणि बाईला दोघांनाही सेल्फ अवेअरनेस पाहिजे. माझ्यासारख्यांना मग विचार ऐका ना, कोण नाही म्हणते, कमेंट्स करू नका, उत्तर नाही मिळणार. तर पहिली गोष्ट म्हणजे लग्न ही सध्या फक्त फिजिकलवर तर येऊन नाही ठेपलेली गोष्ट की मला हिच्यावर राहायचं आहे म्हणून मी लग्न करतो. जर असं शॉर्ट टर्म थिंकिंग असेल की मला हिच्याबरोबर थोडी मजा करायची आहे म्हणून मी लग्न करतो, म्हणजे मला हिच्याबरोबर मजा करता येईल, मुलगी कदाचित सिरियस करेल, माहीत नाही, म्हणजे मला हल्लीच्या काळातलं एवढं माहीत नाही. पण पहिली गोष्ट म्हणजे लग्न मोडतात त्याचं कारण हे आहे की जी स्त्री किंवा पुरुष, मुलगा किंवा मुलगी आहेत, त्यांनी ज्या मुलांनी आणि मुलींनी विचार केला की मला या व्यक्तीबरोबर सुखात आणि दुःखात आयुष्यभर राहायचं आहे, ही कमिटमेंट ज्यांनी स्वतःशी दिली आहे त्यांची लग्न मोडत नाहीत. त्यांच्या लग्नात वादळं येतात, त्यांच्या.